जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे gadchiroli जिल्ह्यातून. सिरोंचा आलापल्ली राष्ट्रीय महामार्गाचे काम निकृष्ट दर्जाचे, नागरिकांमध्ये तीव्र संताप. gadchiroli जिल्ह्यातील सिरोंचा आलापल्ली राष्ट्रीय महामार्गाचे काम मागील तीन वर्षापासून सुरू असून आजही पूर्ण झालेले नाही. सुमारे छप्पन ते सत्तावन्न किलोमीटर लांबीचा हा रस्ता एक नामांकित कंपनीकडे बांधकामासाठी देण्यात आला होता. मात्र स्थानिक नागरिकाचा आरोप आहे की या कंपनीने केलेले काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे आहे. फक्त दीड वर्षातच रस्त्याला ठिकठिकाणी मोठ्या मोठ्या भेगा पडल्या. दररोज तीस ते चाळीस टन वजनाची वाहने या महामार्गावरून धावत आहेत. त्या त्यामुळे रस्ता दिवसेंदिवस खराब होत आहे. आता सामाजिक कार्यकर्ते जयंत मांडवे यांनी आपल्याशी याविषयी जी हितगुज साधली आहे ती हितगुज आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहूया.
आलापल्ली ते रेपनपल्ली हे जे अंतर आहे छप्पन ते साठ किलोमीटरच्या दरम्यान आहे. तिथे शासन प्रशासनाकडून हायवे रोडचे बांधकाम सुरू असल्यामुळे त्या बांधकामांमध्ये निकृष्ट दर्जाच्या साहित्याचा वापर करून सदर बांधकाम करण्यात येत असल्यामुळे संबंधित रस्ता हा अल्पावधीतच सत्यानाश होण्याच्या मार्गावर दिसत आहे. आणि या बांधकामाकडे कोणत्याही कनिष्ठ अभियंता म्हणा किंवा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर म्हणा आणि लोकप्रतिनिधी यांचे कोणाचेही लक्ष नसल्यामुळे संबंधित ठेकेदार हा आपल्याला पैसा कसा जास्त कमवता येईल या उद्दे हा उद्देश मनामध्ये ठेवून मुरुमच्या ऐवजी काळ्या मातीचा वापर करून संबंधित बांधकाम करण्यात येत आहे. आणि लोकप्रतिनिधी हे कधीही संबंधित कंट्रॅक्टर कोणतं काम करत आहे याकडे लक्ष देत नसल्यामुळे त्याचे मनोबल उंचावले आणि तो आपल्या मर्जीनुसार काम करत आहे. त्यामुळे हा जो पुढे भविष्यात जो त्रास होणार आहे हा जनतेलाच होणार आहे आणि लोकप्रतिनिधींना होणारा त्रास नाही. कारण लोकप्रतिनिधी हे हवेमध्ये प्रवास करत असल्यामुळे, कारण ते प्रत्येक दौरा सिरोंचाला जेव्हा केव्हा दौऱ्यावर येतात तेव्हा ते लोक हेलिकॉप्टरच्या माध्यमातून येत असल्यामुळे संबंधित रस्ता कसा आहे आणि काय आहे, त्या रस्त्याची अवस्था काय आहे हे त्यांना अजिबात दिसत नसल्यामुळे ठेकेदार हा आपल्या मर्जीने संबंधित कामे करीत आहे. त्यामुळे लोकांना जो होणारा त्रास आहे हा अधिकाऱ्यांच्या लक्षात येत नसल्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांनी संबंधित जागेला, संबंधित रोडला भेट देऊन हां सत्यता पडताळून पाहावी आणि संबंधित कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकावे आणि लोकांना होणारा जो तो हा त्रास आहे त्या त्रासापासून जनतेला कशी सेवा देता येईल याकडे विशेष लक्ष देण्याची गरज आहे. मागच्या वेळेस रेतीच्या प्रकरणामध्ये हां श्रीमा श्रीमती विजयलक्ष्मी बिद्री मॅडम ह्यासुद्धा सिरोंच्याला येऊन गेल्या, पण त्या हवेमध्ये हेलिकॉप्टरद्वारे प्रवास केल्यामुळे त्यांनासुद्धा संबंधित प्रकार हा त्यांच्या निदर्शनास न आल्यामुळे संबंधित ठेकेदार हा आपल्या मर्जीनुसार कामे करीत आहे आणि काळ्या मातीचा वापर करून हा वनविभागाची सुद्धा कसल्याही प्रकारची परवानगी न घेता त्यामुळे पर्यावरणाला सुद्धा धोका निर्माण झालेला आहे. ह्या सगळ्या बाबींची योग्य पडताळणी करून संबंधित ठेकेदारावर योग्य ती कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी जोर धरत आहे.
కొంచెం బరోబరా మంచిగా వస్తుంది ఫోటో వస్తాయి మంచిగా.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.